ऐकलं ना किती सुंदर असा हा कुरकुरीत आवाज येत आहे या नगेट्सचा. हे नगेट्स म्हणजे उपवासाचे नगेट्स बनवून इथे मी तयार केलेले आहेत. तुम्ही देखील झटपट रेसिपी ही बनवू शकता. जर तुम्ही साबुदाणा नसेल भिजवला तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ज्याला कोणाला साबुदाणा चावता येत नसेल किंवा खायला आवडत नसेल त्याने ही रेसिपी नक्की ट्राय करायला काही हरकत नाही आहे. तर इथे मी अर्धा कप भगर घेतलेली आहे आणि त्याचाच अर्धा कप मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. तो मी इथे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. मिक्सरमध्ये ग्राइंड म्हणजेच मी एकदम जास्त फाईन पावडर पण नाही करणार आहे आणि एकदम जाड असं ठेवणार नाही आहे. थोडंसं मीडियम असं आपल्याला इथे हे जसं आपण जाड रवा असतो तसं ठेवायचं आहे, तर तसं पावडर आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. तर हे पावडर मी इथे तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही देखील याच्यापेक्षा बारीक देखील करू शकता किंवा तुम्ही असंच जाडसर देखील ठेवू शकता. चार ते पाच मिरच्या मी इथे त्याच भांड्यामध्ये वाटून घेतलेल्या आहे मिक्सरच्या आणि त्या पिठामध्ये काढून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही राजगिराच्या पिठाचा देखील वापर करू शकता, पण मी इथे राजगिराच्या पिठाचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. फक्त भगर आणि साबुदाण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर थोडीशी लाल चटणी पावडर, चवीनुसार मीठ आणि मी इथे पाच बटाटे घेतलेले आहेत. मी ते अगोदर चार बटाटे टा टाकून घेणार आहे आणि नंतर एक बटाटा लागला तर टाकणार आहे, पण मला तरी वाटतं इथे तो एक शेवटचा बटाटा हा लाग लागेलच म्हणून. तर व्यवस्थित असं हाताने ते असं मॅश करतो आपण बटाटा, तसं व्यवस्थित पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हा हे जे बटाटे आहेत आपले ते. तर इथे मी वन फोर्थ कप असं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्हाला जर नको हवं असेल तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता. मिश्रण मला थोडं जास्तच कोरडं वाटत आहे म्हणून मी एक जो शेवटचा बटाटा होता तो मी इथे टाकून घेतलेला आहे. मी मीडियम साईजचे इथे बटाटे घेतले होते. तुम्ही जर मोठे जर घेतले तर ते दोन किंवा तीनमध्ये होऊ शकतं. तर इथे मी सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घेत आहे, पीठ आणि बटाट्याचं सगळं मिश्रण असं अगदी सुंदर कुरकुरीत असे आपले नगेट्स बनवून तयार होतात. आणि हे खास करून उपवासाचे आहेत, यामध्ये कसलंही जिरं वगैरे कोथिंबीर वगैरे काही ॲड केलेलं नाही आपण. तर असं हाताने असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. कोणत्याही उपवासाला आपण हे नगेट्स बनवू शकतो. सुंदर असे हे नगेट्स बनवून तयार होतात आणि क्रंची लागतात आणि व्यवस्थित असे शिजतात देखील आतमधून, कारण आपल्याला हे फ्रायच करायचे डायरेक्ट. आपण साबुदाणा वडा नेहमीच खातो. भरपूर लोकांना साबुदाणा चालत नाही किंवा साबुदाणा खाता खायला जमत नाही किंवा साबुदाणा पचत नसल्यामुळे काही लोक खातच नाहीत साबुदाणा, तर ते हा ट्राय करू शकता. हा प्रकार अतिसुंदर असा बनून तयार होतो आणि लहान मुलांना तर युनिकच वाटतो, तर ते देखील खातील. याच्या जोडमध्ये मी इथे दुसरी तिसरी कोणतीच चटणी न ॲड करता मी फक्त आणि फक्त चिंच गुळाची चटणी इथे ॲड केलेली आहे. तर एकीकडे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं, तर मी हे नगेट्स त्यामध्ये तळून घेत आहे. सुंदर असे आपले हे गोल्डन फ्राय असे करून घ्यायचे आहेत आपल्याला.
सुंदर असे आपले हे नगेट्स बनवून तयार होतात. नक्की तुम्ही हा पदार्थ ट्राय करून बघा उपवासाचा, तुम्हाला देखील आनंद होईल, मन देखील खुश होईल काहीतरी नवीन बनवलं आहे म्हणून. तर असे आपल्याला हे नगेट्स तळून घ्यायचे आहेत गोल्डन कलरसारखे, मस्तपैकी कुरकुरीत असे आपला हा उपवासाचा पदार्थ तयार होतो. तर इथे आपला हा पहिला जो आपण दोन नगेट्स टाकले होते ते तळून घेतलेले आहेत. बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आमच्याकडे उपवासाला कोशिंबीर वगैरे जिरं वगैरे काही खात नसल्यामुळे मी यामध्ये तो प्रकार काय ॲड केलेला नाही आहे. आणि जर का तुमच्याकडे कोथिंबीर वगैरे जिरं वगैरे खात असतील तर तुम्ही बिंदास ॲड करू शकता, पण आमच्याकडे खात नसल्यामुळे आम्ही इथे काही तसं ॲड करत नाही आहेत. तुम्ही ते देखील ॲड करू शकता, जिरं वगैरे, कोणी सेंधा नमक वगैरे ॲड करतं, भरपूर लोकं असं सोडा वगैरे देखील ॲड करतात. मी ते सोडा वगैरे काही ॲड केलेला नाही आहे. तर सुंदर असे आपले हे नगेट्स मी असेच बिना सोड्याचे, बिना जिरं आणि कोथिंबीरीचे बनवलेले आहेत, काही त्यामध्ये दुसरा ॲड केलेलं नाही आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅकमध्ये कळवा आणि तुम्ही नक्की नक्की ट्राय करा ही रेसिपी, कारण नवीन पदार्थ आहे, घरात सगळ्यांनाच आवडेल. तर उपवासाला महाशिवरात्रीला नक्कीच बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी मला नक्की कळवा. धन्यवाद.